बालापूर तालुक्यातील हातरुण गावात आज दुपारी झालेल्या भीषण दुर्घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गावातील मधुकर नारायण गावंडे यांच्या घराची भिंत अचानक कोसळून एका निरागस बालकाचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास हातरुण परिसरात जोरदार वारा आणि पावसासह हवामान बदलले. त्याचवेळी गावंडे यांच्या घराची जुनी भिंत अचानक कोसळली. या ठिकाणी शेख हसनेन शेख बिस्मिल्लाह कुरेशी वयवर्ष आठ हा जात असताना भिंतीच्या ढिगाऱ्याखाली दबला. घटनेनंतर गावकरी तात्काळ धावून आले आणि हसनेनला गंभीर अवस्थेत बाहेर काढले. प्रथम गावातील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला अकोले जिल्हा सरकारी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शेख हसनेन हा हातरुण येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत तिसरी इयत्तेत शिक्षण घेत होता. या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून हसनेनच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.